ऐका, चपला काढा मधल्या मध्ये चपला ना ठेवू पायामध्ये, चप्पल बाजूला साईडला काढा, चपला साईडला काढा. वा वा चौगुले महाराज धन्यवाद. चप्पल तिथे सोडा गावड्या, गावड्या इकडे सोडा, इकडे या. धन्यवाद चौगुले महाराज.
नाच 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 नाच.
थांबा थांबा थांबा. हा हा, ऐका ऐका ऐका, आमचे थोरात महाराज शंकरभाऊ थोरात आणि आमचे क्षीरसागर आमचे बरोबर यांची निकाली होणार आहे.
अरे फुगडी फुगडी
पण फुगडी अशी झाली पाहिजे, माझं बी 500 रुपये त्यांना बक्षीस लगेच. काय काय बाजूला साईडला सरा, साईडला सरा. हा हा थांबा.
थांबा माऊली.
वा भाऊ वा, वयाच्या मानाने 65 वर्ष चालू आहे आता भाऊच आमच्या. शाबास. एक विचार हो का? हो हो थांबा, एका मिनिट काहीतरी बोलायचं तिथं. अरे वा, बघा 150 150 150 150. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा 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 वा, शाबास शाबास शाबास. घे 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 घे. वा वा, दोन्ही मी एकाच गावची बोरी. मी काय म्हणलं, बोरी बाबू एकाच गावची दोन्ही पण.
नाचून हा नाचून नाचून
आता ती पडले मध्ये जाऊ द्या. पांडुरंग महाराज मी 250 250 बरोबर, आपण दोघं बरोबर जाऊ द्या, 50-50 बरोबर. निम निम
माझ्यासाठी बजाव. ए माझ्यासाठी बजाव.
चला, चपला काढा पायातल्या, चप्पल ठेवू नका. हा चला. हा काय वाजतंय चौगुले, काय बारीक वाजतो. वा वा रे वा, खरंच होणारी डाव. डबल जाडा पैलवान म्हातारा सरळ जातोय बरं का. अरे वा. हो हो हो. वा, चला.
नाचून झाली बाई, नाचून. नाचून झाली बाई, नाचून. तर कोणी फुगडी घेते मग.
चला चला, उरका लवकर. हो हो, ऐका, खरोखर आज संध्याकाळचं कीर्तन जे महाराज आलेले आहे, आपले दातीर महाराज आपले बरोबर, यांचं सुंदरसं असं सुंदर वाणीतून मस्त असं कीर्तन होणार आहे. सगळ्यांनी आळस करायचं नाही कोणी आजचे दिवस. उद्या जरा लांब पला आहे. झाली का सगळी? काय चाललं पवार साहेब? वा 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 वा.
नाचून घ्या ना नाचून.
चला डॉक्टर, शाबास.
हो, नाचून झाली पाहिजे.
एका मिरीने ओढून अंगावर पडायला लागलं, ओढून जरा जास्त एका मिरीला ओढून. हा.
नाचून झाली पाहिजे, नाचून नाचून झाली पाहिजे.
वा वा वा, महिला बाबतीत एक नंबर फुगडी झाली ही.
नाचून
वा वा, आश्चर्य वा.
नाचून झाली पाहिजे. हा, बोल. नाचून झाली पाहिजे नाचून तर फायदा आहे. मग ते फुगडी काय घरी खेळली तर घरी सारखेच ना.
चला उरकलं का?
त्याला नाचून झाली पाहिजे. नाचून नाचून फुगडी झाली पाहिजे तर फुगडी.
हो हो, आता फुगडी आबा कुठे? पांडुरंग आबा कुठे गेले? हा, थोरात थोरात बाई कुठे? थोरात बाई इकडे या. वा वा, आले आले, या. चला आबा इकडे या.
नाचून झाली पाहिजे नाचून तर फायदा.
नाचून नाचून त्या दोघांची झाली फुगडी, तशीच व्हाय पाहिजे फुगडी.
फुगडी अशी झाली पाहिजे, मागं नाही होणार आणि पुढे नाही होणार.
ऐका ऐका ऐका, आपले भाऊंचे जावाई ईश्वर साळुंके आणि त्यांची मंडळी दोघांनीच फुगड्या खेळायच्या. चला, हा कुठे दोघं जण? चला जोडी या जोडी. वा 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 वा, बघा शबास, घ्या घ्या. ए धुरे धुरे, ए बाजू.
नाचून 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 नाचून.
नाचून झाली पाहिजे, नाचून फुगडी. त्याच्यानंतर आमचे नाना आणि आमच्या नानाची मंडळी.
राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको रडे राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको सरडी न राधे खेळ गा फुगडी.
नको गारडी ग राधे खेळ ग फुगडी. हो चला, नाना नाना आणि नानी आमची क्षीरसागर नाना आणि नानी. चला नानी कुठे? नानी आले का?
त्यांच्याकडे द्या.
नानीला बोलवा. चला नानी चला.
बोलायचं होतं ते मामा.
हा अशी नाही करायचं.
नाही ते बाबांनी सांगितलं होतं.
हो हो, नानी आले का? नानी नानी कुठे?
खेळा खेळा ना, खेळा खेळा. फोटो नाही, व्हिडिओ काढायचा.
राधे गोविंद राधे गोविंद.
व्हिडिओ काढ.
नानी चला.
हा हा
राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद आवा इकडे, आवा इकडे.
हा, घरी घरी. हा, खेळा, व्हिडिओ काढ.
राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद.
मंदिरात जमा ना अजून फुगडी खेळायला.
अरे काय ए फुगडी घ्या बरोबर आहे. ऐका आता बघा, दोन्ही अपंग महाराज आहेत, दोन्ही मुके मुके महाराज आहेत आपल्या दिंडीमध्ये. दोन मुके दोन लंगडे आहेत. चला
हा, मुख्य मुख्य.
वा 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 वा.
राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको रडीन, राधे खेळ गा फुगडी, खेळ गा फुगडी, राधे खेळ.
बघा तुम्ही.
चला आता दोन लंगडी कुठे मगाची अपंग लंगडी त्यांची फुगडी बघा जोगीचे बुवा. डॉक्टर बारीक बारीक सर्वात लेप आला तुम्ही.
इकडे फुगडी खेळायची, कॅमेरा देता का ते?
हो हो नानी चला की क्षीरसागर नानी, हो क्षीरसागर नानी चला चला की नुसतं दर्शन करून जा, दर्शन करून जा.
शूटिंग चालू आहे, त्यांचं काय चाललंय?
काय ना करू इकडे पाहुणी सांगितलं इकडे. अहो कुणीच नाही बोलायचं, एक शब्द सुद्धा नाही पुढे आतापर्यंत. इकडे उठा उठा उठा, तिथं यावं लागेल दर्शन करा आम्हाला. इकडे नानी
आता महाराज आले, महाराज आल्याशिवाय जमणार नाही.
ऐका बघा, भाऊचे जावई आमचे नाना क्षीरसागर नाना आणि नानी त्यांचे गुडघे दुखायले बरोबर आहे, वय मानाने गुडघे दुखलं. 65 65 वय झालं तुमचं, भाऊच्या पेक्षा कमी नाही वय.
मध्ये कोणी थोडं खेळू नका, एक एक होऊ द्या आता. हा राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको रडीन, राधे खेळ गा फुगडी.
जाऊ नको तू रडीन राधे खेळ ग फुगडी, जाऊ नको तू. बरोबर आहे.
चला. अगं नऊवारी साडी नेसून लागली फुगडी, पंढरपुराच्या वाटेने
संत सेना महाराज पायदिंडी सोहळा, संत सेना महाराज पायदिंडी सोहळा अकलूज माळीवाडा येथे मुक्कामाला आहे आणि लोक फुगडी खेळत आहेत. मी आता मंदिरात आलेलो आहे. मंदिर दाखवतो. सावतामाळी मंदिरात मी आलेलो आहे. सावतामाळी मंदिरात माळीवाड्यात इथं मी आलेलो आहे आणि तुम्हाला मूर्ती दाखवत आहे. ही सावतामाळी आणि त्यांच्या दोन बायका. जय श्री स्वामी समर्थ. श्री संत सेना महाराज पायदिंडी सोहळा वांगदरी पंढरपूर तिथं आलेलो आहे. फुगडी संपली.